एका नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खिरीची अजून एक रेसिपी बघणार आहोत. आपण सणां सणांमध्ये आपण झटपट तयार होणारी अशा खिरींची, तांदळाची खीर बघितली, बासुंदी बघितली, तर अशी झटपट तयार होणारी आणि अतिशय पौष्टिक आणि खूप टेस्टी अशी लागणारी खिरीचा अजून एक प्रकार आज बघणार आहोत. तर ही खीर आहे ना आपण बनवली आहे, ती दुधी भोपळ्याची खीर बनवलेली आहे. खायला अतिशय टेस्टी लागते आणि पौष्टिक असणारी ही दुधी भोपळ्याची खीर आज मी कशी बनवते ना अगदी साध्या सिंपल पद्धतीने ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चला ही दुधी भोपळ्याची खीर कशी बनवली ते बघूया. तर दुधी भोपळ्याची खीर बनवण्यासाठी आपल्याला असा एक कोवळा लस असा एक भोपळा घ्यायचा आहे. निबर किंवा जाड असा भोपळा घ्यायचा नाही, आपल्याला कोवळाच भोपळा घ्यायचा आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पुढे जे त्याचं कडक असं टोक असतं ना तिथपर्यंत हा भोपळा कापून घ्यायचा. पुढचा कडक टोक सगळं काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जितका भोपळ्याची खीर बनवायची ना तेवढा भोपळा घ्यायचा. मी अर्ध्या भोपळ्याची खीर बनवणार आहे, तर हा अर्धा भोपळा मी कट करून घेतलेला आहे आणि आता याचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. भोपळ्याचा आपल्याला साल चांगलं काढून घ्यायचं, अजिबात त्याच्यावरचं साल राहिलं नाही पाहिजे, नाहीतर मग भोपळ्याचं साल कसं कडक असतं ना मग खीर आपली टेस्टीला होणार नाही. तर साल काढून झाल्यानंतर आत जी एक कडक अशी त्याच्यावरची जी लेअर असते ना ती पण थोडीशी हलकी अशी काढून घ्यायची आपल्याला. बघू शकता तुम्ही, मी हलकी अशी थोडीशी पण लेअर काढून घेतलेली आहे. आणि हा आतला जो भोपळा आहे ना आता आपल्याला याचा खीर तयार करायची आहे. तर हा भोपळ्याची साल काढून झाल्यानंतर आहे ना त्याला असा बारीक असा ह्याचा खीस काढून घ्यायचा आहे. तर एकदम कोवळा लसलशीत असा भोपळा आपल्याला वापरायचा आहे या खिरीसाठी. निबर वगैरे तुम्ही बी तयार झालेला भोपळा घ्यायचा नाहीये, त्याची खीर ही टेस्टी होत नाही. त्यामुळे असा कोवळालच भोपळा घ्यायचा आणि तो ना असा खेचून घ्यायचा. बारीक जी खिसणी असते ना आपली, एकदम बारीक खिस पडन त्यांनी हा भोपळा तुम्ही सगळा किसून घ्या. तर बघू शकता असा एकदम बारीक खिस पडलेला आहे माझा. या खिसणी असा बारीक खिस आपल्याला खीरसाठी वापरायचा आहे. तर हे सगळा अर्धा भोपळा मी आता चांगला खिसून घेते. तर भोपळा आपला सगळा खिसून झालेला आहे. आता आपण आहे ना पुढची स्टेप करायला घेऊया. तर खिरीसाठी लागणारं दूध, तर तुम्ही भोपळ्याच्या प्रमाणामध्ये दूध कमी जास्त वापरू शकता. मी हा अर्धा भोपळा घेतलेला आहे आणि हा खीस आहे ना एक बारकी वाटी एवढा खीस तयार झालेला आहे. त्याच्यासाठी मी हे अडीचशे एम एल एवढं दूध वापरलेलं आहे. तुम्ही भोपळ्याच्या खिसाच्या प्रमाणात कमी जास्त तुमच्या आवडीनुसार दूध कमी जास्त वापरू शकता.
तुम्हाला जर घट्ट खीर आवडत असेल तर तुम्ही कमी वापरा, तुम्हाला पातळ खीर आवडत असेल तर जास्त वापरा. तुम्ही भोपळ्याच्या आपल्या प्रमाणामध्ये दूध वापरू शकता. तर आपल्याला हा खीस आहे ना आता चांगला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर मी त्यासाठी ना कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यात तीन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला हा खीस आहे ना चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे खीस चांगला भाजून घेतला ना तर त्यातला जो ओलसरपणा आहे ना तो पण कमी होतो आणि दुधी भोपळ्याचा जो एक वास असतो ना तो पण भाजल्यामुळे कमी होतो आणि खीस असा कोरडा बनतो आपला आणि टेस्ट पण खूप छान लागते. त्यामुळे हा खीस आहे ना आपल्याला तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. यातलं सगळं पाणी आहे ना ते आटून घ्यायचं आहे आणि मोकळा असा खीस आपल्याला तयार करायचा आहे. बघू शकता आपला खीस आहे ना तुपामध्ये मी चांगला परतून घेत आहे. तुम्ही ही दुधी भोपळ्याची खीर जर अशी बनवली ना तर मुले पण आवडीने खातील. दुधी भोपळ्याची भाजी कशी सहसा मुलांना जास्त आवडत नाही आणि डब्याला पण आपण मुलांना भाजी वगैरे बनवून देत असतो, परंतु घरी खाण्यासाठी जर तुम्ही अशी खीर बनवली ना तर मुले पण आवडीने खातात. त्यांच्या आवडीचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये मिक्स केले ना तर ते आवडीने ही खीर खाऊ शकतात. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा अशी दुधी भोपळ्याची खीर. तर आपला हा खीस आहे ना चांगला परतून झालेला आहे. बघू शकता यातलं सगळं ओलसरपणा पाणी जे आहे ना ते कमी झालेलं आहे. आपलं दूध पण एकीकडे उकळलेलं आहे. तर तुम्ही असं दूध अगोदर उकळून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर मिक्स करायचे. दूध चांगलं उकळलं ना, तुम्हाला जर रबडीसारखी घट्ट खीर हवी असेल ना तर तुम्ही इथे दूध मलईचं जे दूध असतं ना आपलं ते घ्या आणि इथे आटवून घ्यायचे थोडं दूध. दुधाला थोडासा घट्टपणा आणायचा आणि नंतर मग साखर ही खीस त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी आज पातळ अशी खीरच बनवणार आहे, तर त्यामुळे मी दूध उकळून घेतले फक्त आणि त्यात चवीप्रमाणे साखर टाकली आहे कमी. तुम्हाला जशी गोड आवडेल ना तसं तुम्ही साखर टाका. थोडीशी विलायची पावडर मी टेस्टीसाठी टाकलेली आहे आणि तुम्हाला जे आवडत ना ड्रायफ्रूट तुम्ही इथे साखर विलायची पावडर टाकल्यानंतर ड्रायफ्रूट मिक्स करा आणि दोन मिनिटं ना दूध दुधात चांगलं ते ड्रायफ्रूट उकळून घ्या आणि नंतर मग हा आहे ना भोपळ्याचा किस याच्यामध्ये मिक्स करा. म्हणजे काय होईल, ड्रायफ्रूट पण दुधामध्ये चांगले शिजून निघते आणि ड्रायफ्रूटची टेस्ट पण दुधात सगळी आपल्या खिरीमध्ये उतरते. त्यामुळे मग ड्रायफ्रूट टाकणार असते तर असं दुधामध्ये दोन मिनिटं शिजून घ्या आणि मग हा खीस मिक्स करा. बघू शकता मी दूध उकळल्यानंतर सगळं सा नंतर हा खीस चांगला मिक्स करून घेतलेला आहे आणि आता याला दोन ते तीन मिनिटं चांगली उकळी आणायची आहे. म्हणजे हा खीस आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर दुधामध्ये शिजल्यानंतर आहे ना हा भोपळ्याचा खीस चांगला ट्रान्सपरंट बनतो, अगदी मऊ असा बनतो. तिथपर्यंत आपल्याला ही दोन ते तीन मिनिटं चांगलं दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली खीर पण खूप छान झालेली आहे. पाहिजे तशी मला पातळ अशी खीर मी बनवलेली आहे. इथे तुम्ही दोन चमचे साजूक तूप वरनं टाकू शकता, त्यामुळे खीरीला आणखीन खूप छान टेस्ट येते.
आणि या खिरीसाठी आहे ना थोडीशी गोडसरच खिरी चांगली लागते, कारण दुधा दुधी भोपळा हा गोडसर नसतोय ना त्याला, त्यामुळे थोडी खिरीत जर साखर जास्त असते ना तर खूप टेस्टी अशी खीर लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घाला. तर आपली ही खीर आहे ना आता तयार झालेली आहे. बघू शकता छान असा कलर आलेला आहे. अगदी प्लेन अशी दुधी भोपळ्याची मी खीर बनवलेली आहे. तुम्हाला जर खीर आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या दोन ते तीन साहित्यामध्ये या रेसिपी कशी मी बनवते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अगदी तीन ते चार साहित्य घरामध्ये जे उपलब्ध साहित्य त्याच्यामध्ये आपण दुधी भोपळ्याची खीर बनवलेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि मुलांना पण नक्की बघून बनवून द्या. अतिशय पौष्टिक अशी ही दुधी भोपळ्याची खीर आहे. आपण एखाद्या सणाला जशी शेवयाची खीर बनवत असतो तांदळाची, तशीच ही दुधी भोपळ्याची खीर पण नक्की ट्राय करून बघा. Thank you.